आज सगळ्यांचे जे एक महिन्यापासून जी जी मेहनत चालू आहे की आपण कसे आर्टिकल घ्यायचे कसे नाही, ह्या सगळ्याच्या सोबत आज आपण ह्याचं प्रकाशन केलेलं आहे. ह्याची सुरुवातच आपण जर बघायला गेलो तर आपण एक आपल्या शास्त्राला हे म्हणजे आता जस्ट एक पाच मिनिटामध्ये थोडं पुस्तक चाललं तर त्याच्यामध्ये होतं की आपल्या आपल्या भारतातले जसं वातावरण आहे आणि आपलं काय शास्त्र आहे ह्याला घेऊन आरोग्याचे सगळे ह्याच्यामध्ये आर्टिकल्स आहेत. आणि त्याची सुरुवातच अभ्यंग स्नानाचं महत्त्व. मला वाटतं आपण दिवसाची सुरुवात जशी आंघोळणी करतो तसंच या पुस्तकाची सुरुवात अभ्यंग स्नानाचं महत्त्व आणि दिवाळीचा अंक हे खूप छान एक समीकरण झालेलं आहे. तसंच ह्याच्यामध्ये जे अजून काय काय आर्टिकल्स आहेत ते सगळे आपली आपलं एन्व्हायरमेंट, आपण कशा ह्याच्यात राहतो हे सगळ्यांना धरून त्याच्यामध्ये तज्ज्ञ लोकांचे आर्टिकल्स आहेत. आज आपण खरं तर बघायला गेलो तर सगळे सगळ्यात जास्ती लोकं रील्स बघून स्वतःचे डॉक्टर बनलेले असतात आणि आपले आपले उपाय घरच्या घरी करायला प्रयत्न करतात. पण ह्या अंकामधनं मला वाटतं एक एक जेन्युन ओपिनियन आणि एक खरंच जे सर्टिफाईड एक आर्टिकल आहे ते सगळ्या आपल्या लोकांकडनं आपण पोचवत आहोत लोकांपर्यंत. लोकशाहीच्या पूर्ण टीमचे ह्याच्यासाठी खूप खूप अभिनंदन.